लक्षात असतं, परंतु भारतीताईंनी चक्क जबाबात सांगितलंय की ह्या कंपनीत पार्टनर कोण आहे ते मला माहीत नाही. मग ह्या कंपन्या बनवल्या कोणी, ह्या कंपन्या चालवतो कोण, हा देखील प्रश्न विचार करायला लावणार आहे. तर चौथी कंपनी आहे M S Tritech Contract L L P संदर्भात तिने सांगितले या संस्थेमध्ये अजूनही कोणतंच काम सुरू झालं नाही. ही संस्था भूमी विकास आणि बांधकामाच्या कामासाठी स्थापन करण्यात आली आहे आणि तिच्या मुलींना या संस्थेत भागीदार करण्यात आलेलं आहे. म्हणजे कंपनी जस्ट स्थापन झाली असावी, कारण त्यांनी असं म्हटलंय की अजून काम सुरू झालं नाही. पाचवी कंपनी आहे एम एस अनमोल बिल्डकॉन. या संदर्भात तिने सांगितले की दोन हजार पाच साली भूमी विकासाच्या उद्देशाने ही कंपनी स्थापन झाली आणि या संस्थेतराची भागीदारांची नावं तिला माहीत नाही. म्हणजे ही दुसरी कंपनी अशी आहे की यामध्ये कोण पार्टनर हे भारतीताईंना माहीत नाही, कसं असू शकतं काय माहिती. आणि ही संस्था तिचा भाऊ मिलिंद पागर यांनी स्थापन केले असंही त्यांनी सांगितलंय. सहावी कंपनी आहे M S Vithai Weaves Private Limited. ही जळगावला आहे. त्यांनी सांगितले यामध्ये श्री कैलास पाटील यांचा एकोणऐंशी टक्के हिस्सा आहे, प्रवीण पाटील यांचा दहा टक्के हिस्सा आहे आणि श्रुतिका यांचा अकरा टक्के हिस्सा आहे असं ह्या जबाबामध्ये म्हटलंय. जबाबात त्यांनी हेही सांगितलं आहे की त्यांना दोन मुली आहे, श्रुतिका आणि रेवती. ह्या सध्या कॉलेजमध्ये शिकतात. श्रुतिका एम डी अभ्यासक्रमासाठी शिकते आणि तिची वार्षिक फी आहे सत्तावीस लाख रुपये. तर रेवती फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते आणि तिची फी आहे चोवीस ते पंचवीस लाख रुपये. म्हणजे पवार कुटुंबियांनी आपल्या मुलींना उच्च शिक्षण दिलेलं आहे हे देखील या जबाबावरून कळतंय. नंतर तिने सांगितले आहे की सत्तावीस लाखांचं जे आहे आम्ही लोन उचललं होतं एम एस संजीवनी डेव्हलपर्स पुणे यांना परतफेड म्हणून यांनी आम्हाला कर्ज दिलं होतं आणि संजय देशपांडे Anil Pawar यांचे कुटुंब कौटुंबिक मित्र आहे आणि चार ते पाच महिन्यापूर्वी एम एस संजीवनी डेव्हलप करून तीस लाखांचे व्याजमुक्त कर्ज घेतलं होतं आणि हे कर्ज संजीवनी ग्रुपच्या दोन युनिट्सकडून घेतलं होतं. नववा पॉईंट त्यांनी सांगितलेला आहे की यशविन जीवन आर्किटेक्ट आणि Orchid Private Limited Cooperative Housing Society ही जी पुण्याला ही बिल्डिंग.